मनापासूनच प्रेम भाग २. एक अनाकलनीय स्पर्श. सुनीताच्या वारंवारच्या फेऱ्यांनी विजयला वैताग आणला होता. तिचं अस्तित्व त्याच्या अभ्यासात अडथळा बनू लागलं होतं. तिचं सतत त्याच्याकडे लक्ष वेधून घेणं, ओठांची हालचाल करत हसणं, या सगळ्यामुळे त्याचं लक्ष आपसुकच तिच्याकडे जात होतं. त्याने अनेकदा दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न केला, पण हा पहिला दिवस होता आणि ही अनोळखी मुलगी असं का वागतीये हे त्याला कळत नव्हतं. मनात एक प्रकारचा गोंधळ निर्माण झाला होता. शुभदा आणि विजयचं नातं सख्ख्या बहीण भावाच्या पलीकडचं होतं. ते एकमेकांचा घास घेतल्याशिवाय खात नव्हते. त्यामुळे एकमेकांचे हावभाव, आनंद आणि नाराजी त्यांना नकळत कळायची. शुभदाने सकाळीच त्याला विचारलं, तू परीक्षेसाठी आलायस ना? मग इकडे तिकडे लक्ष नको देऊ. विजयला तिचं म्हणणं लगेच समजलं. त्याने मुकाट्याने हो म्हटलं आणि ते दोघे परीक्षा केंद्रावर निघाले. त्यांच्या मागे सुनीताही निघाली, विजयशी गप्पा मारण्याची संधी शोधत. विजय काहीच बोलत नव्हता, पण शुभदा मात्र परीक्षा केंद्रापर्यंत एकटीच बोलत राहिली. अभ्यास बराच केलेला दिसतोय. माझं कालपासून मनच लागत नाहीये. मला वाटतं तुमच्या खोलीत अभ्यास चांगला होईल, पण आजोबांनी उगाच अट घातली. मला खूप वाईट वाटलं. तुम्ही मनावर नका घेऊ. आजोबांच्या मनात काही राहत नाही. ते आपले भडभड बोलून जातात, नंतर त्यांना काही आठवत नाही. सुनीता एकटीच बडबडत होती. मी आजोबांना समजावते आणि मी पण अभ्यास तुमच्यासोबतच करत जाईन. विजय यावर काहीच बोलला नाही. त्याच्या मनात विचारांचे काहूर उठले होते. परीक्षा केंद्रावर पोहोचताच सर्वांनी एकमेकांना बेस्ट ऑफ लक दिलं आणि आपापले परीक्षा नंबर शोधून जागेवर बसले. विजयने आता शांतपणे पेपर लिहावा असं ठरवलं, पण सुनीता पुन्हा विजयला भेटण्यासाठी आत खोलीत आली आणि पुन्हा बेस्ट ऑफ लक देऊन त्याच्या हाताला स्पर्श केला. विजयला तो स्पर्श विजेचा धक्का लागल्यासारखा जाणवला. तो काहीसा अस्वस्थ झाला. ती परीक्षा खोलीतून बाहेर पडली, पण थोड्याच वेळात पुन्हा पेन लागत असेल तर माझ्याकडे शिल्लक आहे हे निमित्त करून आत आली. शांततेने पेपर लिहा असं ती म्हणाली. विजयच्या डोक्यात गरगरू लागलं. हातात पेन देणं आणि पुन्हा शुभेच्छा देणं हे त्याला अनपेक्षित होतं. थोडा वेळ त्याला काही सुचलं नाही. कधीही परक्या मुलीशी न बोललेला विजय पुरता गोंधळला होता. माझ्या परीक्षेचं वाटोळं होतं की काय, अशी भीती त्याला वाटू लागली. त्याने स्वतःला सावरलं, पेपर हातात घेतला आणि लिहायला लागला. सुनीताच्या वागण्याबद्दलचे अनेक विचार त्याच्या मनात घोळत होते, पण त्याने स्वतःला कसंबसा आवरत सर्व प्रश्न सोडवले. शेवटी पेपरची वेळ झाल्याची घंटा वाजली. पेपर जमा करून शिक्षक बाहेर निघत नाहीत तोच सुनीता पुन्हा विजयच्या खोलीत आली. विजय बाहेर येताच ती बडबडू लागली. कसा गेला पेपर? छान गेला असेल. माझा अभ्यासच नव्हता. विजय फक्त तिचं बोलणं ऐकत होता. त्याचे कान आणि डोळे शुभदाला शोधत होते. अखेर शुभदा दिसली. विजय तिच्याजवळ गेला. पेपर कसा गेला? त्याने विचारलं. तिनेही त्याला विचारलं. विजयने ठीक सांगून मोकळा झाला, पण शुभदाला विजयच्या चेहऱ्यावरचे हावभाव समाधानाचे वाटले नाहीत. तिने पुन्हा चौकशी केली, खरंच सांग, पेपर चांगला नाही गेला का? विजयने पेपर नीट लिहिला होता, पण सुनीतामुळे त्याचं लक्ष विचलित झालं होतं. त्याला नेमके किती गुण मिळतील याची शंका वाटू लागली. त्याला शुभदाला सांगायचं होतं की सुनीतामुळे त्याच्या पेपरचं वाटोळं झालंय, पण तो काही बोलू शकला नाही. पेपर झाल्यावर त्यांनी जेवण केलं. शुभदा आणि विजय उद्याच्या पेपरवर चर्चा करत असतानाच सुनीता पुन्हा खोलीत दाखल झाली. विजयला पुन्हा कसंतरी व्हायला लागलं. थोडा वेळ ती पेपर संदर्भात शुभदासोबत बोलली. विजय शांतपणे तिचं बोलणं ऐकत होता. त्याची नजर मात्र पुस्तकात होती. ती बोलताना अधूनमधून विजयकडे नजर मारत होती. आता मात्र विजय तिच्याकडे रागाने पाहत होता. सुनीता खोलीतून गेल्या गेल्या विजय शुभदाला म्हणाला, या पोरीला आपल्या खोलीत येऊ देऊ नकोस बरं. एकतर तू तिच्याकडे जाऊ नकोस किंवा ती बडबड नको मला. यावर शुभदाला काहीच सुचत नव्हतं. मोफत खोली मिळाली होती आणि त्यात ते परिचित असल्यामुळं काही बोलताही येत नव्हतं. हा विचार शुभदाच्या डोक्यात घोळत होता. एवढ्यात सुनीता पुन्हा हजर झाली. आता तर विजयबरोबर शुभदालाही डोकं फिरायची वेळ आली होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. अशाच आणखी मनोरंजक व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.